हाय, जय शिवराय.
तर हाय, क्रिकेट खेळतोय.
बघा किती छान वातावरण. याचं ऐकून घ्या.
धर रे बॉल.
हाय.
ए, मार बॉल, चल चल मार आपण.
हे हाय कर. हाय. तर बघा आम्ही कुठं बसलोय.
इकडे ना.
मनीषा हाय तरी कर.
इथे ये.
मनीषा हसते.
इथे ये.
थंड हवेची मजा घेतोय म्हणा की.
बघा, 2 दिवस काय व्हिडिओ टाकलाच नाही. आता प्रत्येक वेळेस डायलॉगच झालाय माझा, दोन दोन दिवस व्हिडिओ टाकीत नाही. तर वातावरण आज जरा छान झालंय, बसलोय आम्ही इथं, पोरं खेळतेत. दिव्या, दिव्या तर दिसा ना बी. दिसली दिसली.
एक प्राणी तिकडं माती खेळतो ती धावा.
हे हो बाजूला, खेळू दे त्यांना, चल. शिवा कशी मांडी येऊन बसली.
तिला लाडाची का नाही? लाडूबाई.
हाय म्हण ना.
बाय.
माझा शेवटचा व्हिडिओ गावाकडे असताना काढला होता, परत काय व्हिडिओ नाही टाकला मी. गपकी. आम्ही लगेच आलो, परवा दिवशीच आलो आम्ही, पण व्हिडिओच नाही काढला.
व्हिडिओ असेच टाकतात, असेच फेमस होतात लोक.
रडणं ऐका रायरीचं. कसं रडायचं, कसं रडायचं, कसं हसायचं, कसं हसायचं, कसं.
घेतलं.
आपले पण होतं घरून जात.
तर हाय, मगाशी काढलाच व्हिडिओ, थोडाच व्हिडिओ काढला, परत काय काढता नाही आला. आता वाजलेत 11, 11च वाजले ना?
हा, जय श्रीराम.
हां, 10:45 वाजून गेल्यात. आताशी मोबाईल हातात घेतलाय. तुमच्या संग बोलले मगाशी, तेवढ्यात मैत्रिणीचा कॉल आला मला. तर गेले तिच्याबरोबर शॉपिंगला इथंच, काय आवरून वगैरे नाही गेले, असेच गेले होते. मग तिथून आलो, स्वयंपाक केला, जेवण वगैरे केलं आणि परत निवांत बाहेर येऊन बसलो. बघा रायरी खेळते. रायरी, हे रायरी, हाय कर. रायरीनी पॅन्ट घातलेली आहे, दिसा ना.
दोनदा झालं असेल ना तो. दोनदा झालं ना तिथं.
दादू हाय कर. मग म्हणलं आता ते थोडाच व्हिडिओ काढलेला, थोडासा काढावा मग टाकावा. तर झाले असतील सगळ्यांची जेवणं. तर बघा, आवडला असेल व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे. शेअर करा, लाईक करा. काय म्हणते मग पण शेजारची पोरं कशी खेळतात बघा.
जितके बोलतील तेवढं मोठं.
तर चला, गुड नाईट, शुभरात्री, घ्या काळजी, बाय. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.